लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
देवळाली मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उद्धव बाळासाहेब ठाकरे shivsena गटाचे अधिकृत उमेदवार योगेश घोलप यांनी प्रचारात पहिल्या दिवसापासूनच आघाडी घेतली आहे. मतदारसंघातील रोज वेगवेगळ्या भागात जाऊन ते प्रचार दौरा करतात. आज गिरणारे, चेहडी पंपिंग, त्याचबरोबर विहितगाव, मथुरा रोड, योगेश्वर नगर, कोठुळे गल्ली, सौभाग्यनगर आदी भागातून योगेश घोलप यांची प्रचार रॅली मार्गस्थ झालेली आहे. ठिकठिकाणी योगेश घोलप यांचं जंगी असं स्वागत करण्यात आलंय. सर्वसामान्य नागरिकांचा, मतदारांचा उदंड प्रतिसाद योगेश घोलप यांच्या प्रचार रॅली दरम्यान पाहायला मिळत आहे. योगेश घोलप यांनी केलेल्या विकास कामांना नागरिकांच्या वतीनं उजळणी देण्यात येत आहे. तसेच गिरणारे, चेहडी पंपिंग, विहितगाव आदी भागातून योगेश घोलप यांना 70% मतदान मिळेल असा दावा देखील पदाधिकारी आणि सर्वसामान्य नागरिक करतायत. ऑनलाईन पदाधिकारी योगेश घोलप यांच्या प्रचार दौऱ्याप्रसंगी आज माजी नगरसेविका सुनीता कोठुळे, उत्तम कोठुळे, सचिन कोठुळे, आत्माराव आढाव, संजय कोठुळे, दीपक काळे, शशिकांत कोठुळे, राजू मोरे, समाधान कोठुळे, सुधाकर ओहळ, नदीम शेख, गंगाराम पवार, अशोक मस्के आदींसह शिवसेनेचे सर्व पदाधिकारी, महाविकास आघाडीचे पदाधिकारी, सर्वसामान्य नागरिक, मतदार यांचा सक्रिय सहभाग होता.
देवळाली मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार योगेश बापू घोलप यांना येत्या विधानसभा निवडणुकीमध्ये प्रचंड मताने विजय करा असं आवाहन आमच्या सर्व वेदगाव परिसरातील ग्रामस्थांच्या वतीने मी करत आहे. गेले 5 वर्ष योगेश घोलपांनी मतदारसंघात अत्यंत चांगल्या प्रकारे काम केलं. अत्यंत नम्र सेवक म्हणून त्यांनी सेवा बजावली, कुणाशी उद्धट वागले नाही. त्याच्यामुळं लोक आजही त्यांच्याबद्दल खूपच सहानुभूती दाखवत आहे आणि येत्या निवडणुकीमध्ये मशाल चिन्हावर लोक शिक्का मारून प्रचंड मतांनी विजयी करतील असा आम्हाला ठाम विश्वास आहे.
महाविकास आघाडीचे उमेदवार योगेश बबनराव घोलप यांच्या आज प्रचारार्थ आम्ही वीतगाव आणि संपूर्ण जी 80 खेडे आहे त्यामध्ये फिरतो आहोत. भरपूर प्रतिसाद आहे. नम्रता, सहनशीलता आणि योग्यता या सगळ्या गोष्टींचा तपास करून सर्व मतदार योगेश बापू घोलप यांना विजयी करतील यामध्ये काही शंका नाही. कारण गेली 30 वर्ष त्यांनी केलेला विकास आजही मतदाराच्या स्मरणात आहे, समोर दिसतो आहे. त्यामुळं सर्व लोक योगेश बापू घोलप अनुक्रमांक क्रमांक 4 मशाल निशाणीवर बटन दाबून विजय करतील. धन्यवाद.
आज या ठिकाणी आमचे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार योगेश बबनरावजी घोलप यांचा गावभेट दौरा चालू आहे आणि अत्यंत चांगल्या प्रकारे प्रतिसाद चालू आहे आमच्या वीजगावमध्ये. आणि आमच्या वीजगावकरांकडून कमीत कमी 70% मतदान भाऊसाठी होईल अशी आम्ही अपेक्षा बाळगतो.
Sunny Kale, Nashik news, Nashik road.